नमस्कार काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज मेचा दुसरा रविवार, जागतिक मातृदिन. माझी आई आणि तमाम माता भगिनींना आजच्या दिवशी साष्टांग नमस्कार, वंदन करतो. आणि आज आपण एक आईची महती सांगणारी मालवणी कविता ऐकूया, खास मातृदिनानिमित्त. जागतिक मातृदिन आहे. आपल्या समाजात आपण बरीच माणसं बघतो, प्रत्येकाचे काही अडचणी वेगळ्या असतील, काही त्याचे कारणं वेगळी असतील, पण कित्येक माणसं बुवा, देव दर्शन, तीर्थयात्रा करतात, पण आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात. खरं तर आईच्या उदरातून आपण जन्म घेतो, ती आपले पालनपोषण करते, लहानाचं मोठं करते, ती किती त्याग करते ते शब्दातीत आहे, सांगता येणार नाही इतकं आईची महती आहे मोठी. तिच्या पायाशी सगळे तीर्थ आहेत असा या कवितेचा साधारण सारांश आहे. तर आपण कविता ऐकूया, मालवणी कविता सकल तिर्था. आवशीचं महत्त्व शब्दात सांगाक येणार नाही. कोणीतरी म्हटलंय ना, आकाशाची कागद केला, समुद्राची शाई केली, तरी ती महती सांगता येत नाही आईची, इतकी ती खूप आहे, विशाल आहे. आवशीचा महत्त्व शब्दात सांगाक येणार नाही. आवशीचा महत्त्व शब्दात सांगाक येणार नाही. प्रेम, वात्सल्य, त्याग आवशीइतको कोणाचो नाही. आवशीचा महत्त्व शब्दात सांगाक येणार नाही. प्रेम, वात्सल्य, त्याग आवशी इतको कोणाचोच नाही. पोराच्या भविष्याची चिंता कोणाक आवशीशिवाय, पोराच्या भविष्याची चिंता कोणाक आवशीशिवाय, तरी ह्याय खरा आवस जन्मभर कोणाक पुरावणार नाही. तरी ह्याय खरा आवस जन्मभर कोणाक पुरावणार नाही. ती जन्मभर नसते तरी तिचे संस्कार असतात आपल्याबरोबर, तेच आपल्या जीवनाची वाटचाल आपण त्या संस्कारावर करत असतो. आवशीचं महत्त्व शब्दात सांगाक येणार नाही. प्रेम, वात्सल्य, त्याग आवशी इतको कोणाचोच नाही. पोराच्या भविष्याची चिंता कोणाक आवशीशिवाय, तरी ह्याय खरा आवस जन्मभर कोणाक पुरावणार नाही. मोठं झालंस किती जरी सत्ता इली हाती, माणूस. मोठो झालंस किती जरी सत्ता इली हाती, दारात जरी तुझ्या झुलले हत्ती. मोठो झालंस किती जरी सत्ता इली हाती, दारात तुझ्या जरी झुलले हत्ती, नाहीतर खाऊक नको मिळान दे भाजी चपाती. म्हणजे प्रचंड गरिबी असू दे, नाहीतर खाऊक नको मिळान दे भाजी चपाती, कसो आसा ते तिका प्रिय असता लेक तिच्यासाठी. कसो आसान दे तिका लेक प्रिय असता तिच्यासाठी. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, आईला ते मूल आवडतंच. मोठो झालास म्हणून गगनाक हात टेकले काय, मोठो झालास म्हणून गगनाक हात टेकले काय, कुबेर सेवक ठेवलंस तरी तिच्या प्रेमाचा मोल नाही. मोठो झालंस म्हणून गगनाक हात टेकले काय, कुबेर सेवक ठेवलंस तरी तिच्या प्रेमाचा मोल नाही. काय केलंस तरी तिच्या ऋणातून मुक्ती नाही. काय केलंस तरी तिच्या ऋणातून मुक्ती नाही. आवशीचा अपमान केलंस तर देवाकडे क्षमा नाही. आवशीचा अपमान केलंस तर देवाकडे क्षमा नाही. आवशीसाठी जग सोड, जगासाठी आऊस सोडू नको. आवशीसाठी जग सोड, पण जगासाठी आऊस सोडू नको. आवशी बापाशीचे उपकार कधी इसरा नको. जगासाठी आऊस सोडू नको. आवशीसाठी जग सोड, पण जगासाठी आऊस सोडू नको. आवशी बापाशीचे उपकार कधी इसरा नको. त्यांच्या नावाक डाग लागत असा काम करू नको. त्यांच्या नावाक डाग लागत, कलंक लागेल, त्यांच्या नावाक डाग लागत असा काम करू नको. त्यांका लाज वाटत असा कधी वागा नको. त्यांका लाज वाटत असा कधी वागा नको. देवसुद्धा आवशीच्या प्रेमाक भुकेलेले. देवसुद्धा आवशीच्या प्रेमाक भुकेलेले. आवशीचा प्रेम होया म्हणून रामकृष्ण शिवाजी जन्मले. देवसुद्धा आवशीच्या प्रेमाक भुकेलेले. आवशीचा प्रेम होया म्हणून राम कृष्ण शिवाजी अवतरले. सगळी तीर्था आवशी बापाशीच्या पायापाशी. सगळी तीर्था आवशी बापाशीच्या पायापाशी. ती टाळून कित्या फिरतं दारोदार उपाशी. ती टाळून कित्या फिरतं दारोदार उपाशी. धन्यवाद मित्रांनो. ही आईचे महत्त्व सांगणारी कविता मालवणी भाषेतून तुम्ही ऐकलात. तुमका ती आवडली असत तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आजच्या दिवशी तरी आपल्या आईबापाची आठवण आपल्याला खूप तीव्रतेने येते. इतरांना ही कविता शेअर करा. तुमच्या काय सूचना असतील त्या कळवा. आणि या चॅनलवर जवळजवळ 350 कविता आता होतील. वेळ मिळेल तर जरूर ऐका. आता परत भेटूया आपण नवीन कविता घेऊन. धन्यवाद.